और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
राज्य उत्पादन शुल्क विभाग उल्हासनगर विभागातर्फे मोठी कारवाई करत हरियाणा राज्यातून महाराष्ट्रात बेकायदेशीररित्या आणलेली विदेशी मद्याची तस्करी उधळून लावत 87,350 रुपये किमतीचा मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलंय. ही कारवाई उल्हासनगर कॅम्प 3 येथील डर्बी हॉटेलजवळील पेट्रोल पंप परिसरात करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान परराज्यातील म्हणजेच हरियाणा राज्यात विक्रीसाठी असलेला आयात विदेशी मद्यसाठा महाराष्ट्रात कर चुकवेगिरी करत छुप्या मार्गाने विक्रीसाठी आणण्यात येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे निरीक्षक BK Jadhav, दुय्यम निरीक्षक अविनाश पाटील, उमेश गायकवाड, सहाय्यक दुय्यम निरीक्षक योगेश राणे, कर्मचारी शरद भोर, प्रशांत निकुंभ, मयूर तायडे, मंदार निजापकर यांच्या पथकाने सापळा रचून नवीन रमेशलाल लुंड आणि पंकज सुनील तेजवाणी या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून विदेशी मद्याचा एकूण 87,350 रुपयांचा साठा मिळून आलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.